हॅलो गाईज, कशा आहात सगळे? स्वागत आहे तुमचं प्रतीक्षा's किचनमध्ये. मी प्रतीक्षा आज बनवत आहे दिवाळी स्पेशल शंकरपाळी. त्याच्यासाठी मी एकच वाटी प्रमाण घेतलेलं आहे. ही जी वाटी दिसते तुम्हाला, एक वाटी दूध, एक वाटी साखर, एक वाटी तूप, हा माझा मेजरमेंट आहे. तर दूध आपण गरम करून घेऊया, दुधामध्ये आपण साखर मेल्ट करून घेऊया आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तूप टाकून मिक्स करून घेऊया. हे सगळं मिश्रण कोमट असतानाच, कोमटपेक्षा थोडंसं गरम असतानाच आपण मैद्यामध्ये मिक्स करून मळून घेणार आहोत. तर मला साधारण सेम वाटी सहा वाटी मैदा लागलेला आहे. तर हा डो जरा हार्ड असतो, सॉफ्ट होत नाही. तर त्या हार्ड डोमध्येच आपण शंकरपाळी तयार करून घेणार आहोत. बघा तुम्ही, हा डो किती हार्ड झालेला आहे. डो बघून असं वाटणार वाटत नसेल की शंकरपाळ्या बनतील, बट ट्रस्ट मी, शंकरपाळ्या बनतात आणि खूप छान बनतात. आता मी एक गोळा घेतलेला आहे, तो लाटून घेणार आहोत आपण. तर त्याचे जे साईड कॉर्नर आहे ते बघा कसे फाटतायत, चिरा जात आहेत. तर आपण त्यांना कट करून घेणार आहोत चारी बाजूनी. ते कट केल्यानंतर मग आपण एक शेप देणार आहोत त्यांना. तर मी स्क्वेअर शेपमध्ये शंकरपाळी कट करते, तुम्हाला जो हवा आहे तो शेप तुम्ही देऊ शकता. आणि मीडियम साईजमध्ये मी शंकरपाळी ठेवलेली आहे. एका साईडला आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. शंकरपाळी तळताना आपल्याला लो गॅसवरती शंकरपाळ्या तळायच्या असतात, कारण फास्ट गॅसवरती तुम्ही तळणार तर ते फक्त कलर चेंज करतील, आतमधून तशाच कच्च्या राहतील. एक साईज आहे माझी मीडियम. सेम सेकंड बॅच मी तुम्हाला करून दाखवणार आहे. बघा सगळं एकजीव केलेलं आहे आपण ते पीठ घेऊन. मग आपण लाटून घेऊया. बघा किती चिरा पडतायत. हे आता आपण एकत्र करून परत त्यांना एकसारखं करून लाटून घेणार आहोत. ह्याचे पण कॉर्नर कट करून घेणार आपण आणि स्क्वेअर शेपमध्ये आपण त्यांना कट करून घेणार आहोत. लेंथ फक्त चेक करून आपण थोडं कमी जास्त असेल तर एक लाटणं फिरवून एक इक्वल करून घेणार आहोत. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी प्लीज प्रतीक्षा's किचनला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. बघा तेलामध्ये आता मी शंकरपाळ्या सोडलेल्या आहेत. आता अजिबात घाई न करता आपण स्लो गॅसवरती शंकरपाळ्या तळून घेणार आहोत, त्यांचा कलर चेंज होईपर्यंत. ब्राऊन थोड्याशा दिसायला लागल्या, लाईट ब्राऊन, की मग आपण त्यांना काढून घेणार आहोत. घाई केली तर ते आतमध्ये कच्चे राहतील आणि वरतून फक्त ब्राऊन होतील. तर आपल्याला स्लो गॅसवरतीच हळूहळू फ्राय करून घ्यायचे आहेत.
बघा कलर चेंज होतोय शंकरपाळ्यांचा आपल्या. ऑलमोस्ट रेडी झालेले आहेत. आता मी ह्या काढून घेते. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण फॅमिलीकडून सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you, bye.